आणि मी काय म्हटलं आज आम्ही नाट्य परिषदेच्या कार्यक्रमासाठी होतो तिथलं वातावरण हे हलकं असलं पाहिजे कायमस्वरूपी आम्ही राजकीय तोऱ्यामध्ये त्याचं वावरलो शेवटी ती कलाकार लोक आहेत आणि ते कलाकार लोकांचं म्हणणं असतं की राजकीय लोकांचं त्या व्यासपीठावर काय त्यांचा उपयोग नसतो अशा अनेक टीका होतात त्याच्यावर मी असं बोललो की आम्ही देखील कलाकार आहोत आम्हाला देखील या व्यासपीठावर येण्याचा अधिकार आहे तुम्ही जसं सत्यघटनेवर आधारित नाटक लिहिता तसं आमच्यादेखील लोकांनी लिहिलेलं आहे त्याच्यामधले एक आहे मंत्र बारामती ते मंत्रालय दुसरं नाटक आहे मुंबई गुवाहाटी वाया सुरत आणि तिसरं नाटक आहे आता त्याचे निर्माते कलाकार दिग्दर्शक आता निर्माते कलाकार दिग्दर्शक याच्या बाबतीत सर्व उद्योग मंत्री बोलले पण माननीय उद्योगमंत्र्याची भूमिका आणि माझी भूमिका याच्यामध्ये कॅमेरामॅनच्या पलीकडे दुसरे काही चला <laughs> <laughs> <चाला। laughs>